प्रशांत परिचारक यांच्याकडे संदीप मांडवे यांची विनंती. पंढरपूर शहराजवळील ग्रामीण भागातील महत्त्वाचं गाव म्हणून ओळख असलेल्या लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीवर परिचारक अवताडे शरद पवार गट यांची सत्ता स्थापन झाल्यावर सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक व सोमनाथ अवताडे यांच्या उपस्थितीत सरपंच आणि उपसरपंच यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. त्यावेळी बोलताना पंढरपूर शहर अध्यक्ष व लक्ष्मी टाकळी गावचे ग्रामपंचायत सदस्य संदीप मांडवे यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्याकडे विनंती करत विविध प्रश्नांवर आवाज उठवत असताना सर्व सहकार्य करावे व टाकळी गावच्या विकासाला चालना द्यावी. पहा काय म्हणतात संदीप मांडवे.
सरपंच उपसरपंच पदाच्या निवडी पार पडल्या. त्यामध्ये निवडून आलेल्या सरपंच आणि उपसरपंचांचा सत्कार, भव्य नागरी सत्कार करण्यासाठी आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांच्या हस्ते हा, ज्यांच्या उपस्थितीत हा सोहळा आपण संपन्न करतोय, ते आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक, तसेच समाधानदादा अवताडे यांचंही प्रमुख उपस्थिती इथं, पण काही कारणानिमित्त ते बाहेर असल्यामुळं त्यांचे बंधू सोमनाथजी अवताडे साहेब असतील आणि आज गावातून आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिक, माता, बंधू, भगिनी या सर्वांच्या साक्षीनं हा सोहळा आज इथं संपन्न होतोय. मला आज हा झालेला हा शपथविधी खऱ्या अर्थानं सरपंच आणि उपसरपंच या गावाला एक चांगल्या प्रकारे विकासाच्या दृष्टीनं पुढे नेण्याचं काम करतील आणि येणाऱ्या काळात सर्वांना समान न्याय देऊन सर्व गावाचा सर्वांगीण विकास माननीय आमदार परिचारक साहेब असतील, समाधानदादा अवताडे साहेब असतील, त्याचबरोबर आम्ही सुद्धा जिथं जिथं आमच्या परीने शक्य आहे हे आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली गावाचा विकास करण्यासाठी एक दिलानं एकजुटीनं काम करत आलोय आणि करत राहू असं आज आपल्या सर्वांच्या साक्षीने एक आश्वासन देतो. आणि आपल्याला येणाऱ्या काळात आज मंचावर इथं सोमनाथ अवताडे साहेब, तुम्ही दादांना सांगा, मी प्रशांत परिचारक साहेब मालकांनाही सांगू इच्छितो की मालक, येणाऱ्या काळात या गावाचा जसा पंढरपूर नगर परिषदेचा सर्वांगीण विकास होत आलाय, त्याच पद्धतीने या गावाचं मतदान जरी 10-10.5 हजार असलं तरी या गावाची लोकसंख्या 22 ते 25 हजाराच्या घरात गेलेली आहे. प्लॉट एरिया इतका वाढलाय. काही लोकांचं मतदान हे तुम्हालाच मिळणारं मतदान आहे, फक्त ते ग्रामीण भागातलं आहे, परंतु ते शहरीकरणातल्या काही शाळा असतील, कुणाचे कॉलेजेस असतील, कुणाच्या नोकरीचे ठिकाण असतील, त्या कारणाने हे प्लॉट एरियामध्ये लोक राहायला आलेले आहेत. त्यांच्याही येणाऱ्या काळात या समस्या आपण सोडवाल, त्यात आम्हाला काही शंका नाही. आता ज्या सरपंचांनी उपसरपंचांनी शपथ घेतली आणि या गावच्या विकासात आजपर्यंत या गावची जशी ग्रामपंचायत निर्माण झाली तशी खऱ्या अर्थानं या गावाला पिण्याची पाण्याची समस्या असेल, रस्ते असतील, रोडलाईट असतील, हे वेळोवेळी मग नगर परिषदेच्या माध्यमातून आपण सोडवले, तुम्ही त्याला प्रत्येक वेळी मदत करत आलात. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात या ग्रामपंचायतीला आपण खऱ्या अर्थानं शासनाकडून जे जे काही हेड आहेत ते हेड मधला तर निधी आपण देतच आलात, परंतु विकासाच्या दृष्टीनं, गावाच्या लोकसंख्येच्या दृष्टीनं येणाऱ्या काळात आपण ह्या गावाला तुमच्या एक संकल्पनेतून, तुमच्या कुशल बुद्धिमत्तातून, तुम्ही दोन्ही आमदार आहात, सरकारमध्ये आहात, आपणही त्याचे घटक आहात, या गावाच्या या सगळ्या गावाला एकत्रित करून एक भरीव असा मोठा निधी, फक्त रस्ते आणि ड्रेनेजची समस्या मला प्रचंड आहे, सरपंच उपसरपंच ते तुम्हाला येणाऱ्या काळात सांगतीलच, पण ह्या समस्या रस्ते आणि ड्रेनेज अत्यंत निकडीच्या समस्या आहेत. ह्या दोन समस्यासाठी जर आपल्याला एकत्रित न्याय देता आला तर आम्ही सदैव तुमचे ऋणी राहू. आजच्या प्रसंगी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.